आणि कुठं आहे मोहर?
होतो का?
तो मोहरच आहे काय?
कुठं आहे तो?
तो काय तिकडे बघ, त्या बघ, त्या साईडला जा,
कुठं आहे?
त्या साईडला जा. तो दिसते बघ मला इथनं शेंड.
हा, डोळ्यांचा दिसायचं कमी आले यायला लागले आता. तो का दिसताय मोर?
हां, तो घे. अजून आहे त्याच्यावर बघ भरपूर.
ते काय भरपूर आहे.
आधी तोडून घे खाली, मग नंतर तोडाय होतंय. वरचा काढून घे की आधी. हां, ते बघ किती आहे. याला मार की कोयत्यान पडू दे आडवं.
कुठलं?
हे ढापा मार की. हां, सोड. थांब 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 थांबा, थांब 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 थांब. थांब. आता काढ. तिकडं ढापा मारा म्हणजे खाली वागते पुढं. ढाका मार, ढाका मारा होतो, वाकडा होतंय. हां, बस झालं. सोड सोड सोड, तेवढ्यावर राहू दे, तेवढ्यावर राहू दे. हां, आता काढून घे. थोडं थोडं तुकडं कर, असं लय मोठं काय काय गरज नाही. आता वाकडं झालं की सोड की त्याला, हातातलं तरी हे आधी कोयता लागेल पायाला.
तसा ढाळ टाक पिशवीत. काढाय होते होते चार शेंडा आहेत होते होते बघ लोंबायला.
ते बघ कसं आहे.
हां, तेवढा बस झाला. दोघांनी किती लागणार आहे?
असं नाही करायचा.
ते नाही ने तिकडे ते अर्शनी. अरे कोयता एखादा धर आणि ते कटकट मारीत जा. इथे दाखवतो मी काढतो इकडे. ए
हम्म.
इकडे बस ना, इकडे ये ना, इकडे ये ये इथे.
हम्म.
हा हा बा हे हां दुनियात अंदर म्हणजे हालत नाही.
हां हां
एवढा वेळ लावायला त्याला किती वेळ लागतो काढायला? हे छोटं छोटंच काढायला लागतं, एकदम निघत नाही ते. हम्म. आता पुढं बघूया. हा कुठला ते लय उंच आहे.
ते बघा हा कसला ते बघा.
पुढं काढूया की पुढं आणि ते भर पिशवीत.
हम्म, चला.